बोलण्यापेक्षा भाडकर सरच बोलत होते. त्यांच्या वतीने भाडकर सर बोलत होते. त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं, ते बोलतच नव्हते. भाडकर सर त्यांच्या वतीने सगळं बोलत होते त्या दिवशी आमच्या समोर.
ऐका, तुमची संस्थाचं आमचं काही घेणं देणं नाही. Marathi Mediumला आता आमची मुलं इंग्लिश Mediumला आहे, आमची मान्यता दिली म्हणून इंग्लिश Medium, पण हे पालकांची मान्यता आहे की आमची मुलं मराठीत शिकली पाहिजे. तर तुम्ही आणि मी बोलणार कोण आहे त्याच्यात?
नाही, नाही, Marathi Medium चालूच आहे ना आपली.
अनुदानातल्या शाळा आहेत, 100% अनुदानातल्या शाळा आहेत. हा.
उलट ऐरोलीमध्ये एक मात्र शाळा आहे.
नाही, पाचवी, आता काय झाले, पाचवी ते चौथी यांना वरच्या वर्गात जावा नाही म्हणून प्रेशर देतात की तुम्ही इथून सोडून जा.
सर, कसं आहे ना, 10 लोक काय बोलतात, संस्था काय प्रत्येक वर्गात जात नाही, पण तुमच्या मुलांना जे काय घडतं, जे काय तुमच्या कानावर, तुम्ही ते लेखी द्यायला पाहिजे.
हे नाही पाहिजे सर.
असं असं आहे, या शिक्षकांनी आम्हाला असं असं केलंय.
नाही नाही पण
आज आम्ही जर विचारणार त्याला, तर आम्ही फक्त त्याला वर्बली विचारणार, तुम्ही इकडे या, तुम्ही असे असे बोललेत का, यापुढे असं व्हायला नको. पण आमच्याकडे जर पालकांची तक्रार आलं तर आम्ही त्या तक्रारला लावून जिल्हा परिषदमध्ये देऊ.
सर, तुमचे प्रत्येक शिक्षक शाळा बंद होणार आहे म्हणून प्रत्येक पालकाला आणि पालकांना, विद्यार्थ्यांना सांगताय, पाहिजे त्या शिक्षकांना बोलवा.
पालकाला, विद्यार्थ्यांना, दोघांना बी सांगताय.
बोलवा समोर.
बोला ना त्यांना, काय गरज आहे असं? आणि ऐका,
तेच म्हणतो, मला
प्रत्येक शिक्षक, एक शिक्षक नाही, प्रत्येक शिक्षक सांगतो.
ऐका, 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 ऐका,
सगळे शिक्षक.
नाशिकर आणि ठवाळ सर.
नाशिकर.
नाशिकर आणि ठवाळ सर.
ऐका.
सगळ्यात जास्त हात नाशिकर सरांचा.
ऐका,
नाशिक.
नाशिकर सर.
नाशिक सरांचा रोल काय आहे?
काय रोल?
मग या शाळेत करतात काय?
मग त्यांना सांगायची ही गरज काय?
यायचंच गरज काय तिथं?
त्यांनी पालकांना सांगितलं का शाळा बंद होते आता?
हा.
हा.
आता नाही.
जेव्हा प्रिन्सिपल होते तेव्हा.
आत्ताचा विषय करा.
कधीच बी असो.
रिटायर व्हायचा आधी सोडून आत्ताचा विषय कसा आहे, ठवाळ सर बोलले.
मी काय म्हणतो? पण त्यांना-
हो, पण बंद होते, पालकांना सांगायची गरजच काय?
अहो, पण ते शिक्षक
अर्धी मुलं गेली सर त्यांच्यामुळे, अर्धी शाळा पूर्ण खाली झाली त्यांच्यामुळे.
ऐका, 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 तुम्ही
बोलावून घ्या ना, दोघांना पण बोलावून घ्या.
ऐका, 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 डबल ऐका, ऐका.
बोला.
ऐका, बोल, थांबा.
मी बोलतो.
हा, बोला.
तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रिन्सिपल आहे सर.
येस.
शिक्षक का नाही अजूनपर्यंत रुजू झाले?
आता मला एक 2 मिनिटं बोलू द्या.
दोन मिनिटं थांबा.
आमचा एकच मुद्दा तोच आहे.
अगदी बरोबर आहे.
हा.
जो जिल्हा परिषद दोन शिक्षक द्यायला आम्हाला तयार आहे, पण आमच्याकडे आमच्या या शासनाच्या नियमाप्रमाणे ते सध्या बसत नाहीत.
हा. हा.
ते सप्टेंबरला आमच्याकडे बसतायत, कारण त्याची संच मान्यता असते
हा.
कविता मॅडम संच मान्यता.
शिक्षकांची, रिटायरमेंट कधी झाली त्याच्यानुसार ते शिक्षक मिळतात.
हा.
मग आम्हाला यांनी काय केलं संस्थेने, कालपासून दोन शिक्षक स्वतः संस्थेच्या पगारावर नियुक्ती केली.
हा.
ते तिकडचे येईपर्यंत आज आता वर्गावर जाऊन बघा तुम्ही.
बरं, मी काय ऐका, ऐका, ऐका ना.
कालच ना झालं ते.
कालपासून झाले.
हा, मग?
कालपासून.
प्रिन्सिपल मग तुम्ही म्हणून आहे.
आहे.
ऐका, जेव्हा त्यांनी जिल्हा परिषदने तुम्हाला तिथं बोलवलं गेलं, तुम्ही का नाही गेले?
हा. गेलो. विचारून घ्या. त्यांना विचारा.
तुम्ही गेले, त्याच्या अगोदर का नाही गेले अजून एकदा? आणि ते काय बोलतो, आम्ही शिक्षक इकडे पाठवतोय, हे जबाबदारी घेत नाही.
मी होतो. त्यांना विचारा मी होतो का नाही ते.
अजून कोण नव्हतं गेलं?
संस्थेची कुणी नव्हतं, संस्थेचा सपोर्ट होता मला.
बघा, संस्थेला पत्र काढलं होतं, तुम्ही का नाही गेले?
भाई, एक भाई, एक मिनिट, भाई, एक मिनिट, भाई, एक मिनिट. सर, सर, तुम्ही काय सांगितलं? एक मिनिट सर, भाई, एक मिनिट सर, सर, एक मिनिट सर, तुम्ही आता काय सांगितलं? शिक्षक आम्ही आता आम्ही भरती केलेली आहे संस्थेच्या.
हा.
संस्थे तुम्ही पालकांवर मेहरबानी केलेली नाही. पालकांकडून 6,500 रुपये फी का करताय विना अनुदानित शाळेत असून सुद्धा.
हे तुमच्या लक्षात आहे का? मग पालकांना हे का नाही सांगत तुम्ही?
23, 24.
काय विषय माहितीये का?
ओ भाई, अनुदानित शाळा असेल तर 6,500 फी करतायत आणि वर सांगतात की आम्ही एक शिक्षक दिला, दोन शिक्षक दिले, मेहरबानी करत नाही तुम्ही.
दहावीला एक शिक्षक आहे, त्याला कमी शिक्षक कमी आहेत ना, त्यांचं आयुष्य खराब करायचं का आपल्याला?
नाही, नाही, बरोबर आहे.
मग तुमची जबाबदारी नाही, ट्रस्टची जबाबदारी नाही की आम्हाला शिक्षक का नाही येत म्हणून?
बरोबर आहे.
त्यांचे तर पैसे घेतात ना, कुणाचे पैसे बॅलन्स आहे का तुमच्याकडं? नाही नाही, तसं नाही, पण शिक्षकच ऐका ना, शिक्षकच नाही पोरांना शिकवायला.
सर, ज्याला माहित
नववी दहावी म्हणजे काय झालं, त्यांचा बेस झाला ना लास्टचा.
नाही, मागच्या वर्षी ना सगळे व्यवस्थित होतं.
मग आता अडचण काय आली?
आता रिटायर झाले.
काय 23,
शिक्षक आता रिटायर झाले.
कोणीच नव्हतं, एकच सर होते सर मागच्या वर्षी नव्हतेच आम्हाला नववीला.
एकच शिक्षक.
एकच शिक्षक होता अख्ख्या वर्गाला.
अख्ख्या वर्गाला
एक शिक्षक समजा चार चार
चार नाही, पूर्ण विषय, पूर्ण विषय.
विषय एकच शिक्षक कसा काय शिकवतो?
आता साहेब बघा, यांना माहित कोण एक शिक्षक आहे नववी दहावीला?
नववीला कोण आहे?
कोण एक?
खरावते सर.
आणि मी काय करतो?
आणि तुम्ही फक्त एक विषय
मग आम्ही दोघ जण आहेत ना.
दोघंच
आणि तिसरा आता मागच्या रिटायर झालाय.
नववीचा वर्ग आहे.
एंडिंगला गणित शिक्षक रिटायर झालाय, त्याचा सिलेबस संपलेला आहे.
मागणी पत्र आपण केलं होतं जिल्हा परिषदला.
पुढच्या वर्षी कोण आहे सर आम्हाला दहावीला शिकवायला?
आणि पुढच्या वर्षाला
मी काय म्हणतो सर, तुम्ही आता मला सांगितलं ना, शिक्षक एका वर्गात पट किती आहे?
35-40
मग एवढा मोठा पट येतो, छोटा पट आहे का?
35.
पाचवीच्या वर्गात 70 आहे ना, किती आहे?
74.
हा? 74 आहे.
चौथीतून पाचवीत येणार आहेत, चौथीतून
चौथीतून पाचवीत येणार आता.
हो सर.
पाचवीला 43 आहे.
दोन शिक्षक आपण ठेवतोय, महिन्यातून दर महिन्याला फी घ्यायची गरज नाही ना, 2 महिन्यातून एकदा घ्या.
चौथीतून पाचवीत येणार.
दोन शिक्षक जर आपण जर पुरवतो त्यांना तर गैरसोय होते ना
नाही, तसं
नाही,
पोरांची.
ऐका, ऐका, एक मिनिट.
ना, काय ना, मूळ मुद्दा कळत
तुमच्या बरोबर आम्ही ठाण्याला येतो, आपण ठिय्या आंदोलन करू की या शाळेला का शिक्षक देत नाही, का का इथून कुठून त्यांना पुरवलं जाते पैसे की शिक्षक यावा नाही म्हणून.
ओ हेच मागणी ओ हेच मागणी करत नाही आणि त्यांचे लागेबांधे असतात.
नाही, हे बघा. हे पत्र बघा, मागणी केली.
अलग लक्षात तुमच्या. मग त्या विद्यार्थी दरवर्षी रिवाईज होते किती विद्यार्थी संख्या आहे त्या शाळेला आणि त्या विद्यार्थी संख्येनुसार किती शिक्षक अपॉइंट करायचे. एखाद्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या जूनला ऍडमिशन झाल्यानंतर वाढते, त्या ठिकाणी ते शिक्षकाचं पद पण त्या प्रमाणात वाढत असतं.
वाढते.
मग आपल्या इथं आता ह्या ह्याच्यानुसार शिक्षक संख्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणानुसार निश्चित होती, पण ते दोन शिक्षक काहीतरी रिटायरमेंट झाले ना,
व्यवस्थित.
दोन रिटायर झाले.
त्याच्यामुळं ह्या दोन शिक्षकांच्या जागा त्या ठिकाणी आता म्हणजे रिक्त राहिलेले आहेत.
24-25.
अलग लक्षात 24-25 जी संच मान्यता होती
ते जून ते सप्टेंबर मध्ये ते शिक्षक येतात.
हा, मग त्या ह्याच्यानुसार जेव्हा हे शासनाला समजतं की या ठिकाणी दोन रिक्त पद आहेत, त्या ह्याच्यानुसार शासन त्या ठिकाणी पहिलं काय करायचं, मान्यता द्यायचं, तुम्ही ऍड वगैरे टाकून शिक्षक भरती इंटरव्ह्यू वगैरे घेऊन शिक्षक अपॉइंट करा. पण आता ह्या 4-5 वर्षामध्ये तसा प्रकार नाही. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षकांची नियुक्ती केली जात आहे सध्या.
बरोबर आहे.
तर आता पवित्र पोर्टलमध्ये हे जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्याच्या ह्या जाहिराती दिसणार, त्या प्रमाणात शिक्षण विभाग जो आहे जिल्हा परिषद ठाणे, तर हे या शाळेचे पण त्या ठिकाणी रिक्त पदांची त्या ठिकाणी ऍड दिसणार पोर्टलवरती. मग त्याच्यानुसार ते इंटरव्ह्यूला त्यांच्याकडून ज्यांनी त्या या
ते पाठवतात.
हो.
शाळेसाठी अपॉइंट केले त्या शिक्षकांना ते पाठवणार इथं इंटरव्ह्यूसाठी. मग इंटरव्ह्यू मध्ये एका जागेसाठी 3 शिक्षकांचा इंटरव्ह्यू होणार, त्यापैकी एकाला सिलेक्ट
हो,
नेमणूक करणं. हा,
हं.
नेमणूक करण्याचा अधिकार आहे
हं.
तोही शासनाला आहे, आम्हाला नाही आहे.
आणि तोही शासनाला आहे, यांना संस्थेला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही.
हो.
झिरो आहे, आम्हाला कुठला अधिकार नाही.
मान्य आहे.
आता यांनी जे दिसतंय तुम्हाला सांगतो, तुम्ही वाटलंय त्याचे त्यांना परत देऊन टाका.
नाही आहे ना,
नाही, हे जाऊ दे.
ज्या प्रमाणात मागणी वगैरे केलेली आहे त्यांनी मागणी केलेली आहे,
सगळी मागणी आहे आमची.
तसं नाही, आता
हे आत्ता केलंय सर.
ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो,
हे आता 2 दिवसात
संस्था मी सुद्धा चालवतोय.
ऐका
झाले सर.
ऐकून घ्या 2 मिनिट.
ना, ऐका ना सरांचं. तुम्ही बघत असेल ऐरोलीमध्ये राधिकाबाई मेघे विद्यालय, ऐरोलीमधल्या मोस्टली सगळ्या शाळा या मेघे साहेबांच्या होत्या. मेघे साहेबांनी हळूहळू काय त्यांच्या कारणाने काही शाळा विकल्या गेल्या आणि त्या शाळेतले मराठी या अनुदानातल्या शाळा आहेत, टोटली ऐरोलीतल्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत आणि मेघे साहेब आणि विलासराव देशमुख ह्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत. पण हळूहळू Marathi Medium हे जसं प्रायव्हेट आली इंग्लिश मिडियम तसं मराठी मीडियमला कमी होत चालले. पण राधिका शाळेमध्ये शाळेचे विद्यार्थ्यांचे पट एका एका वर्गात 35-40 आणि चौथीमध्ये तर चौथी 70, एका वर्गामध्ये 70 विद्यार्थी आहे आणि त्यांना शिक्षक नाही आहे.
70 70.
आणि ठाण्यामध्ये याला जिल्हा परिषदला विचारायला गेलं तर बोलले आम्ही शिक्षक पाठवतोय आणि मेघे साहेबांच्या या शाळेमधले ट्रस्टी त्या शिक्षकांना घ्यायला तयार नाही. कुठंतरी हा विद्यार्थ्यांना अन्याय होतो, याच्यात पॉलिटिक्स हा विषय नाही, पण पालक सारखे ठाण्याला जाऊन शाळेशी संपर्क करून तरी हे दाद देत नव्हते. त्याच्यासाठी पालकांनी आम्हाला कुठून तरी आम्हाला कळलं, पालकांनी आम्हाला बोलावलं म्हणून आम्ही शाळेला जाब विचारला. तर याच्यात निदर्शनात असं आलं की शाळेने शिक्षकांना सांगितलं की जसे श्रीरामला Marathi Medium बंद झालं, सरस्वतीला मीडियम वर्ग बंद झाला आहे, तसा याला या राधिका शाळेमधून बी मराठी वर्ग बंद करायचा आणि इंग्लिश मिडियम चालू करायचा. आमची बी मुलं इंग्लिश मिडियमला आम्ही मान्य करतो, पण आई वडिलांनी मान्यता दिली म्हणून इंग्लिश मिडियम. पण इथं मराठी माणसांची मुलं मराठी वर्गामध्ये तर त्यांची मान्यता आहे म्हणून मराठी वर्गामध्ये, आणि इथं कुठंतरी ही मराठी वर्ग बंद करायचा आहे, शिक्षक आणायचे नाही आणि त्याच्यानंतर कोण रिटायर झालंय त्या लोकांना आतमध्ये बसून काहीतरी विद्यार्थ्यांना पालकांबद्दल गैरसमज करून हे शिक्षक इथून आणि विद्यार्थी इथून काढायचे. त्याच्यासाठी आम्ही जाब विचारायला आलो. त्यांनी आता सांगितलं आम्ही 2 शिक्षक भरतोय आणि याच्यापुढे जूनमध्ये 10वीचा वर्ग चालू होतोय. 10वीची मुलं म्हणल्याच्या नंतर कुणाच्या अन्याय झाला नाही पाहिजे, शाळेला बी कळलं पाहिजे की 10वीचा आहे त्यांचा बेस आहे पहिला, आणि त्या बेसमध्ये हे 10वीला शिक्षकच नसेल. आणि आता एक शिक्षक सांगतो मी पूर्ण सब्जेक्ट शिकवतो, म्हणजे एकच शिक्षक पूर्ण सब्जेक्ट, म्हणजे किती चुकीचे आणि 90-90 लाख लाख रुपये पगार आहे आणि असे शिक्षक वागत असतील आणि संस्था अशी वागत असेल तर इथं कुठंतरी चुकतंय. त्याच्या निदर्शनासाठी पालक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे ऐरोलीचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि या पालकांना आम्ही न्याय देणार नाही झालं तर मंत्रालयामध्ये या महिला मंडळाला घेऊन ही आंदोलन करू. इथे यांना आम्ही ग्वाही देतोय तुम्हाला.
मराठी बोर्ड लावला नाही त्यामुळे.
हा, आणि महत्वाचं म्हणजे शाळेनी, म्हणजे बोललं नाही पाहिजे, मराठी बोर्डच काढलाय शाळेने की इथं Marathi Medium मुलं विद्यार्थी शिकतात का नाही हे कळावं नाही म्हणून, आणि ऍडमिशन बी घेत नाहीये, बरोबर आहे ना? हा. तर माझी अशी विनंती आहे की या पालकांना तुम्ही हा विचारावं अशी नम्र विनंती.
ऍडमिशनचा बोर्ड लागावा बाहेर
मी 8 दिवसात एक मराठी बोर्ड लावून घेतो तिथे त्यांच्याकडून.
की ऍडमिशन चालू आहे म्हणून.
घ्या ना, तुम्ही बोला 2-3.
शिक्षकांसाठी मागणी करतोय तर इथून आम्हाला संस्थेकडून जिल्हा परिषदेकडे टाकलं जातं आहे. जिल्हा परिषदेकडे उत्तर मागितलं तर ते सांगतात की संस्था म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष आम्हाला याच्यामध्ये या लोकांनी पूर्ण इकडून तिकडून नाचवलेलं आहे. तर कुठेतरी आम्हाला आमची मुलं आहेत, आज 400-450 मुलं आज शिकत आहेत इथे आणि 9वी 10वीचा बेस आहे, तर त्यांना एक शिक्षण मिळालं आणि खालून जी मुलं वर येत आहेत की त्यांनाही शिक्षक मिळावा, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप धडपड करू, पण आम्हाला ही लोकं दाद देत नव्हते. म्हणून आम्ही विचार केला की आपली मनसे आहे मराठी माणसांची, तर आम्ही त्यांच्याकडे गेलो, तर त्यांनी आम्हाला आज मदत केली आहे आणि आज त्यांच्या आम्हाला खूप आशा आज निर्माण झाली आहे की आज त्यांच्यामुळे आज इथे 2 शिक्षक येत आहेत आणि हे असंच चालू राहू दे पुढे आणि ह्यांची साथ आम्हाला सदैव लाभू दे, हीच माझी अपेक्षा आहे. Thank you.